विश्वस्त मंडळाची आज बैठक होती आणि मी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा विश्वस्त नात्यानं या बैठकीला उपस्थित होतो आणि बैठकीमध्ये वेगळ्या वेगळ्या विषयावर वेगवेगळ्या सेक्शन मध्ये अतिशय उपयुक्त अशी चर्चा झालेली पवार साहेब सांगितलं होतं तुमच्या मतदारसंघात जाऊन पाडा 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 त्या पार्श्वभूमीवरती पवार साहेबांनी काय मीडियाबद्दल काय त्यांचे मी आशीर्वाद घेतले सभेमध्ये काय बोलले काय नाही ते मी आता विसरून गेलेलं आहे राजकीय काही चर्चा झाली नाही फक्त प्रतिष्ठानच्या संदर्भातच चर्चा झाली आणि दुसरी काही चर्चा झाली नाही निकालांच्या संदर्भात चर्चा झाली पण ती महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये काय काय घडलं त्याच्याबद्दल चर्चा झाली माझ्या स्वतःच्या निवडणुकीबद्दल काही चर्चा नाही झाली अनेक ठिकाणी काय म्हणणं पडलं राज्यात कारण आता काही जण म्हणतायत की काहीतरी यामध्ये घोळ झालेला अशा वेगवेगळ्या चर्चा आहेत साहेबांच्या वतीनं अशी काही चर्चा किंवा त्यांनी असं काही सांगितलं की अनपेक्षित निकाल लागलाय एवढ्या मोठ्या प्रमाणावर विरोधकांची धुळधाण होईल असं वाटलं नव्हतं असं काही बोलले त्यांच्या वतीनं ते काय बोलले हे मला सांगणं उचित नाही परंतु त्यांनी जनरल अशी चर्चा केली आणि वेगळ्या प्रकारची निवडणूक होती असं त्यांचं मत पडलं एकूण नऊ ठिकाणी ट्रम्प नाही मत घेतली आणि त्यामुळे तुम्हाला त्याचा लाभ हो हे आहे ट्रम्पेटनी काही मत घेतली त्याचा लाभ मला पण झाला पण महाराष्ट्रातल्या बाकीच्या मतदारसंघातल्या निवडणुकीमध्ये ट्रम्पेटचा लाभ झाला किंवा नाही झाला वगैरे याच्यावर काही चर्चा झाली नाही तेक्षा तेक्षा पार्थ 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 काही नाही मी त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यांचा आशीर्वाद घेतला बाकी दुसरं काही नाही होऊ शकतं का भविष्यात आपल्या पद्धती मला माहिती नाही माझ्याशी तरी कोणाचं काही या बाबतीत बोलणं झालेलं नाही आणि त्यामुळं कोण कोणाशी बोललय येणार कि नाही येणार वगैरे याच्या बद्दल आता बोलणं उचित पण नाही आणि तशी कुठे चर्चा झाली असेल असं मला वाटत पण राम शिंदे यांनी अजित पवार पवार गटाचे माहिती मिळते आणि गेले दीड दोन तास राज्य पण कुठेतरी मुक्त बैठक घेतात त्यामुळे चर्चा अशी आहे की प्रवेश केला जाऊ शकतो काही कल्पना नाही राम शिंदे यांनी अजित पवारांवरती टीका केलेली आहे की जामखेड मध्ये माझ्या विरोधात अघोषित करार झालेला होता रोहित पवार यांनी कसं पाहता त्यांनी सांगितलं की महायुतीचं धर्म त्या ठिकाणी पाळलं गेला नाही असं काही झालं असेल असं मला वाटत नाही कारण निवडणुका अशा मॅच फिक्सिंग करून करायच्या नसतात सरळ सरळ निवडणुका झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ज्यांचा जा उमेदवार विजयी झाला तोच उमेदवार विधानसभेत आला असलेली दीड दोन वर्षांपूर्वी ते झालं त्याच्यानंतर आता राष्ट्रवादी कुणाची हे सगळे प्रश्न हे सगळ्या गोष्टी करून गेलो आता तुम्हाला असं वाटतं काही ज्येष्ठ नेत्यांनी अजित पवार आणि शरद पवार यांनी दोघांनी एकत्र यावं तुम्हाला एक व्हावा असे काही ज्येष्ठ नेते म्हणून अजून तर काही तशी चर्चा किंवा विचार हा कोणाच्या समोर आलेला नाही आणि अजून बऱ्याच राजकीय गोष्टी लढायच्या आहेत अजून मुख्यमंत्री निवडायचे आहेत मंत्रिमंत्रिमंडळ निवडायचं आहे विधानसभा अधिवेशन व्हायला पाहिजे त्याच्यानंतर काही कोणी काही चर्चा केली तर हा विषय तेव्हाचा विषय आहे म्हणून आज लगेच कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातील हे काही अं मला

तुम्ही अकरा नऊ नोव्हेंबर पासून निवडणूक चिन्ह देऊ शकणार मला प्रश्न विचारायचा की ज्या ज्या आघाडी आला गव्हर्नमेंट होतं त्यावेळेस त्याची संख्या जास्त तो मुख्यमंत्री हा फॉर्म्युला असतो आता तुम्ही मित्रपक्षामध्ये आणि तुमच्या जागांवर तुमच्या संदर्भात काय म्हणतो या बाबतचा निर्णय आमचे जे वरिष्ठ आहेत आणि इतर पक्षाचे जे वरिष्ठ आहेत ते एकत्र बसून निर्णय घेतील नक्की कौन मुख्यमंत्री जीत के बाद कार्यक्रम में एक मीटिंग में साथ में आए हैं निश्चित रूप से राजनीतिक बातचीत हुई होगी आपने आशीर्वाद मांगा होगा उससे आने वाले समय के लिए आने वाले सरकार होंगे क्या कुछ इन्होंने गुरु मंत्र इस बार भी आपको दिया है जो हर बार देते रहे ऐसा है कि आज हमारी यशवंतराव चौहान प्रतिष्ठान की विश्वस मंडल की मीटिंग थी मैं यशवंतराव चौहान प्रतिष्ठान में विश्वस्त हूँ और वो विश्वस के नाते मैं ये मीटिंग में आया था जरूर पवार साहब की मीटिंग हुई उनके आशीर्वाद मुझे मिले हैं और इसके सिवा कोई पॉलिटिकल डिस्कशन नहीं हुआ कोई तो मार्गदर्शन या गुरु मंत्र मांगने की आपकी इच्छा नहीं हुई आपने जाहिर नहीं बताया ऐसे है कि ये कोई पॉलिटिकल मीटिंग नहीं थी ये प्रतिष्ठान की मीटिंग थी तो प्रतिष्ठान के मीटिंग में कोई राजकीय चर्चा करना आ, कोई आवश्यक नहीं था या उसके बारे में हमने कुछ राजकीय पॉलिटिकल डिस्कशन किया ने।